श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपण ऐकणार आहोत N P S वात्सल्य योजनेबाबत. श्रोते हो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज अठरा सप्टेंबर रोजी N P S वात्सल्य योजनेचा श्रीगणेशा केला. N P S वात्सल्य ही शून्य ते अठरा वयोगटातील बालकांसाठी नवीन पेन्शन योजना आहे. देशातील सर्व मुलांना मजबूत आर्थिक पाया प्रदान करण्याचा या योजनेचा उद्देश आहे. N P S वात्सल्य योजना सबस्क्राईब करण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुरू केला जाईल. तसंच योजनेशी संबंधित तपशील सुद्धा जाहीर होतील. या योजनेत योगदानावर कोणतीही मर्यादा न ठेवल्यानं N P S वात्सल्य योजना ही पालकांसाठी आपल्या मुलाचं भविष्य सुरक्षित करण्याची उत्तम संधी असेल. लवकर सुरुवात करून आणि नियमित बचत करून कुटुंब त्यांच्या मुलांसाठी मोठी संपत्ती निर्माण करू शकतात. ही योजना सर्व वयोगटातील लोकांसाठी आर्थिक सुरक्षिततेच्या सरकारच्या संकल्पनेशी सुसंगत आहे. MUMBAI उपनगर जिल्ह्यामधील उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं या योजनेबद्दल अधिक माहिती देताना बँक ऑफ बडोदाचे लीड स्टेट व्यवस्थापक युवराज शिंदे म्हणाले,
हे जी स्कीम आहे N P S वात्सल्य, मागच्या जो आता गेलेला बजेट आहे त्या बजेटमध्ये माननीय फायनान्स मिनिस्टर श्रीमती निर्मला सीतारामन यांनी घोषणा केली होती की जसं एन पी एस म्हणजे नॅशनल पेन्शन सिस्टम ही सध्या जी होती ती फक्त ॲडल्ट्सला म्हणजे अठराच्या वरती जे वय आहे त्या लोकांना ही स्कीम लागू होती. ती स्कीम मागच्या बजेटमध्ये अनाऊन्स केली गेली की आता ती लहान मुलांसाठी पण करता येईल, म्हणजे अठराच्या खालच्या म्हणजे मायनर मुलांना. तर त्या हिशोबाने आज अनावरण किंवा उद्घाटन या स्कीमचं माननीय श्रीमती निर्मला सीतारामन यांच्या हस्ते न्यू दिल्लीमधून इथून झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये भारतामध्ये हा कार्यक्रम सुद्धा लाईव्ह आयोजित केला होता. MAHARASHTRA मध्ये MUMBAI, पुणे, नांदेड आणि नागपूर या चारही जिल्ह्यामध्ये याचं अनावरण झालं. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपण जो दिल्लीमध्ये चालू होता कार्यक्रम तो आपण लाईव्ह इकडे मुलांना दाखवला गेला. MUMBAI उपनगर जिल्ह्यामध्ये आपण जोगेश्वरी येथील अस्मिता शाळा आहे, या शाळेमध्ये आपण हा कार्यक्रम आयोजन केला होता. ह्या स्कीमबद्दल सांगायचं झालं तर N P S वात्सल्य ही स्कीमचं महत्त्व वेळ आहे की जेवढ्या लवकरात लवकर तुम्ही कमीत कमी वयामध्ये ज्यावेळी तुम्ही हा खाता उघडाल तर त्यावेळी त्याचा उपयोग, त्याचं कंपाऊंडिंग रिटर्न जे आहे ते तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात मिळू शकतं. सो N P S वात्सल्यामध्ये कसं की एखादा समजा एक वर्षाचा मुलगा आहे तर मुलगा किंवा मुलगी, तर त्यांनी जर अकाउंट ओपन केलं तर तो अठरा वर्ष जे आहे ते त्यांनी त्याचे पैसे भरत राहायचे आहे, म्हणजे त्याचं वय अठरा होईपर्यंत. आणि अमाऊंट पण अशी खूप मोठी नाही आहे की कमीत कमी हजार रुपये वार्षिक, वर्षातून कमीत कमी हजार रुपये तरी भरले पाहिजे त्यांनी, जास्तीत जास्त किती त्याला काही लिमिट नाही आहे. सो असं जर तो पैसे भरत गेला अठरा वर्षापर्यंत तर ते खूप मोठ्या प्रमाणात त्याची एक रक्कम तयार होईल, कॉर्पस तयार होईल, ज्याला आपण कॉर्पस बोलतो, आणि तोच त्यानंतर तो इन्व्हेस्टेड राहील कंटिन्युअसली साठ वर्षापर्यंत. अठरा वर्षानंतर तो कन्वर्ट करू शकतो नॉर्मल एन पी एस अकाउंटमध्ये किंवा तसाच ठेवून तो साठ वर्षापर्यंत ॲक्युम्युलेटेड राहील आणि त्याच्यावरती रिटर्न्स चांगल्या प्रमाणात मिळत राहतील.
श्रोतेहो, भारताच्या वैशिष्ट्यपूर्ण स्थितीचा विचार करता सर्व पालकांनी आपल्या पाल्यांच्या लहानपणापासूनच त्यांच्या भवितव्यासाठी नियोजन करणं आवश्यक झालं आहे. शैक्षणिक महागाईचा विचार सर्वांनीच लक्षात घेतला पाहिजे आणि दहा पंधरा वर्षांचा कालावधी लक्षात घेऊन गुंतवणूक करण्यास सुरुवात केली पाहिजे. एफ डीज आणि आर डीज सारख्या पारंपरिक साधनांमध्ये गुंतवणूक करत असतानाच इतरही माध्यमातून गुंतवणूक करणं आणि आपल्या गुंतवणुकीची व्याख्या बदलणं आवश्यक आहे. याकरता अनेक बालगुंतवणूक योजना उपलब्ध आहेत. एल आय सीमधील बालगुंतवणुकीच्या योजनांबद्दल माहिती देताना एल आय सीचे लीड स्टेट व्यवस्थापक सुधीर यमगर म्हणाले,
लहान मुलांच्यासाठी असलेल्या एल आय सीच्या योजना या काही विशेष योजना आहेत. आज कुठल्याही आई वडिलांना सगळ्यात जास्त भेडसावणारे प्रश्न म्हणजे कोणते? लहान मुलांच्या शिक्षणासाठी लागणारा खर्च. जर आपले पाल्य उच्च शिक्षणासाठी नामांकित कॉलेजमध्ये जाणार तर त्याचे ते स्वप्न कसे पूर्ण करावे? पाल्यास उच्च शिक्षणासाठी परदेशी पाठवायचे असेल तर त्यासाठी आर्थिक तरतूद कशी करावी आणि किती करावी, कधीपासून करावी? आपल्या पाल्यास जर medical, finance, architecture, M B A इत्यादी क्षेत्रात जर उच्च शिक्षण घ्यायचे असेल तर त्यासाठी येणाऱ्या खर्चाची तरतूद करावी तर कशी करावी? यावरील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला एल आय सीच्या पुढील विविध योजनांमध्ये मिळते, जसं की चाइल्ड बॅक मनी योजना, जीवन तरुण, अमृत बाळ, जीवन लक्ष आणि अशा अनेक योजना तुम्हाला व तुमच्या पाल्यांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्यास आर्थिक मदत करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एल आय सी विशेष योजनांमध्ये मिळणारा परतावा हा गॅरंटेड असतो आणि आपल्या पाल्याचे वय व त्याच्या शिक्षणाची वय याची योग्य सांगड या योजनांमध्ये घातलेली असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनांमध्ये मिळणारा परतावा हा खात्रीशीर असतो व यात पालकाचे विमा संरक्षण देखील असते. म्हणजेच या योजना घेतल्याच्या नंतर दुर्दैवाने त्या पाल्याच्या वडिलांचा मृत्यू झाला तर पाल्याला सर्व हप्ते माफ केले जातात आणि मिळणारा परतावा मात्र खात्रीशीररित्या दिला जातो. म्हणजेच पालकांना चिंतामुक्त होऊन आपल्या मुलांसाठी आर्थिक तरतूद ही करता येते. आपल्या पाल्याचे सध्याचे वय व त्याच्या इयत्ता दहावी, बारावी, उच्च शिक्षण यासाठी या ऐवजी त्याचे जे काही वय असेल त्या त्या वेळीस खात्रीशीर परतावा देण्याची योजना एल आय सी ही राबवते. तहान लागल्यावरती ती विहीर खणण्याऐवजी आज प्रत्येक पालकाने आधी सुनियोजित पद्धतीने एल आय सीच्या लहान मुलांच्या योजनामध्ये पैसे गुंतवणे अतिआवश्यक आहे. आपल्या अन्न, वस्त्र, निवारा याबरोबरच आपल्या पालकांनी आपल्या पाल्यांना योग्य शिक्षण व संस्कार देणे हे आज एक पालक म्हणून आपले कर्तव्य आहे व त्यासाठी आपण एल आय सीच्या योजनांचा लाभ घेतल्यास आपल्याला ऐनवेळी लोन घेऊन मुलांची फी भरण्याची गरज पडणार नाही. आपल्या अनुपस्थितीमध्ये सुद्धा मुलांची फी एल आय सी कडून भरली जाईल आणि आपण सुजाण पालक या देशाची पुढील सक्षम पिढी घडवण्यासाठी व देशाच्या उन्नतीसाठी एक हातभार लावूया.
श्रोतेहो, कोणतीही गुंतवणूक करताना त्यातली जोखीम किती हे समजून घ्यावं लागतं. तुमच्या मुलानं उच्च शिक्षण घेतल्यानंतर किंवा लग्न केल्यावर परिपक्व होणाऱ्या चाइल्ड प्लानमध्ये तुम्ही धोरणात्मकपणे योजना आखली आणि गुंतवणूक केली तर तुमचा आर्थिक ताण लक्षणीयरित्या कमी होऊ शकतो. एस आय पी सारखा पद्धतशीर गुंतवणुकीचा मार्ग निवडून तुमच्या पाल्यासाठी अधिक चांगल्या शिक्षणाची व्यवस्था करता येऊ शकते. गुंतवणूक सल्लागारांच्या सहाय्यानं चांगली योजना निवडणं आणि योजनेचा वेळोवेळी आढावा घेत राहणं सुद्धा आवश्यक असेल. या संदर्भात अधिक चर्चा करताना गुंतवणूक तज्ज्ञ मुकेश चोथाणी म्हणाले,
आपण भारतीय कुटुंब प्रिय आहोत, त्यामुळे आपल्या जीवनातील सर्वात मोठी प्राथमिकता कुटुंबाला सुखसुविधा कशा पद्धतीने देता येतील यासाठी आपण भारतीय प्रयत्नशील असतो. सध्या विभक्त कुटुंब पद्धतीचा बोलबाला असल्याने आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी जास्तीत जास्त संपत्ती जमा करणे हे प्रत्येक पालकाचे स्वप्न असते. प्रत्येक पालक आपल्या पाल्यांच्या शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, त्यांच्या लग्नासाठी तसेच त्यांच्या करिअरसाठी वाढत्या महागाईतसुद्धा आपल्या पाल्यांची वेगवेगळी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांचा विचार करून गुंतवणुकीचे नियोजन आणि त्याचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतात. जाणकार पालक भविष्यात आपल्या मुलांना आर्थिक स्थैर्य प्रदान करण्यासाठी, सर्वोत्तम शैक्षणिक संधी साधण्यासाठी तसेच वाढत्या शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी, याशिवाय आपल्या पाल्यांना कोणत्याही अनपेक्षित परिस्थितीत आर्थिक सुरक्षा कशी मिळेल आणि आपल्या मुलांसाठी बाजूला ठेवलेली संचित गुंतवणूक महागाईच्या प्रभावाला मुकाबला करत मुलांसाठीचे विशिष्ट ध्येय तसेच आर्थिक उद्दिष्टे धोरणात्मक नियोजनाद्वारे त्यांच्या शैक्षणिक, वैवाहिक आणि जीवनातील इतर स्वप्न पूर्ण करण्यासाठी लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करून गुंतवणूक चक्रवाढ शक्तीचा वापर दीर्घकाळात भरीव संपत्ती निर्माण करण्यासाठी आणि कंपाऊंडिंगचा लाभ घेण्यासाठी गुंतवणूक करणे महत्त्वाचे ठरते. सध्या मुलांसाठी काही सर्वोत्तम गुंतवणूक योजना बाजारात उपलब्ध आहेत, ज्यामध्ये सुरक्षितता, संभाव्य वाढ, दीर्घकालीन संपत्ती, करबचत आणि लवचिकता या घटकांवर आधारित गुंतवणुकीची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी प्रतिष्ठित वित्तीय संस्था किंवा सरकार समर्थित योजनांचीच निवड करायला हवी. आजच्या तारखेत काही बाल गुंतवणूक योजनांचा विचार केल्यास युनिट लिंक इन्शुरन्स प्लान म्हणजे युलिप, ज्यामध्ये गुंतवणुकीसह जीवन विमा संरक्षणाचे कायदे आणि लाईफ कव्हरसह मार्केट लिंक रिटर्न असा दुहेरी फायदा आपल्या जोखीम क्षमतेनुसार आपण त्याचा गुंतवणुकीसाठी विचार करू शकता. तसेच इन्शुरन्स कंपन्यांच्या वेगवेगळ्या पॉलिसी अनपेक्षित घटनांच्या बाबतीत आर्थिक सुरक्षितता देतात. याशिवाय पोस्टाच्या आणि बँकेच्या मुदत ठेवी किंवा आवर्ती ठेवी, सुकन्या समृद्धी योजना, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजे पी पी एफ, याशिवाय रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट, सोन्या चांदीतील गुंतवणूक, तसेच सध्या प्रचंड लोकप्रिय असलेल्या म्युच्युअल फंडाची एस आय पी योजना अथवा इक्विटी किंवा डेट फंड आधारित योजना जास्त प्रचलित आहेत. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अर्थसंकल्पात माननीय अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन यांनी जाहीर केलेली अल्पवयीन मुलांसाठी एन पी एस वात्सल्य योजना सर्व भारतीय नागरिकांसाठी आणि अनिवासी भारतीयांसाठी म्हणजेच एन आर आयसाठी सुरू झालेली आहे. या योजनेत त्यांना त्यांच्या अल्पवयीन मुलांसाठी दीर्घकालीन गुंतवणूक करण्यासाठी खाते उघडता येईल. एन पी एस वात्सल्य योजना नॅशनल पेन्शन सिस्टम म्हणजेच एन पी एस अंतर्गत असलेली ही नवीन योजना आहे. या योजनेत किमान वार्षिक योगदान एक हजार रुपये आवश्यक आहे. कमाल योगदान मर्यादा नाही. पालक आपल्या मुलांच्या निवृत्तीसाठी लहानपणापासूनच बचत सुरू करू शकतात. कालांतराने चक्रवाढ शक्तीचा फायदा घेता येतो. दरमहा पाचशे रुपये किंवा वार्षिक सहा हजार रुपये इतके योगदान त्यात दिले जाऊ शकते. ही योजना Pension Fund Regulatory and Development Authority म्हणजेच P F R D A याद्वारे प्रस्थापित एन पी एस वात्सल्य हे अल्पवयीन मुलांना सेवानिवृत्ती बचत जमा करण्याची परवानगी देऊन त्यांना सुरक्षित भविष्य प्रदान करण्याचा उद्देश आहे. कायदेशीर पालक मुलांच्या नावे सुद्धा खाते सुरू करू शकतात. मूल अठरा वर्षाचे झाल्यानंतर खाते नियमित एन पी एस खात्यात रूपांतरित केले जाऊ शकते. या योजनेत तीन गुंतवणूक पर्याय आहेत. पैकी एक डिफॉल्ट पर्याय म्हणजे ज्यामध्ये ज्याला आपण moderate life life cycle fund म्हणतो, ज्यामध्ये पन्नास टक्के इक्विटी आणि पन्नास टक्के डेट. तसेच पालक पंच्याहत्तर टक्के इक्विटी असलेला ॲग्रेसिव्ह प्लान किंवा पंचवीस टक्के इक्विटी असलेला कन्झर्वेटिव्ह प्लानसुद्धा निवडू शकतात. या योजनेमध्ये आंशिक पैसे काढण्याचे नियम बघितल्यास तीन वर्षानंतर शिक्षण, वैद्यकीय उपचार किंवा गंभीर अपंगत्व यासारख्या विशिष्ट हेतूंसाठी पंचवीस टक्क्यापर्यंत अंशतः पैसे काढण्याची परवानगी आहे. अठरा वर्षाचे होण्यापूर्वी सदस्य तीन वेळा या सुविधेचा वापर करू शकतात. मूल अठरा वर्षाचे झाल्यानंतर खाते परिपक्व होते म्हणजे मॅच्युअर्ड होते.
जर कॉर्पस अडीच लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असेल तर पूर्ण रक्कम आपणास काढता येते. जर रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त असल्यास वीस टक्के रक्कम एकरकमी म्हणून काढता येईल आणि उर्वरित ऐंशी टक्के रक्कम नियमित उत्पन्नासाठी पेन्शन खरेदी करण्यासाठी वापरणे आवश्यक आहे. नियमित N P S tier one खात्यात हे खाते रूपांतरित केले जाऊ शकते. अठरा वर्षापेक्षा जास्त वाढविले जाऊ शकते. मात्र मूल अठरा वर्षाचे झाल्यानंतर तीन महिन्याच्या आत नवीन के वाय सी प्रक्रिया करणे आवश्यक आहे. मुलांच्या गुंतवणूक योजनांमध्ये लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करून दीर्घकाळात चक्रवाढ व्याजाचा फायदा घेत आर्थिक परिस्थिती आणि आयकर कर लाभ आपण याद्वारे घेऊ शकता.
श्रोते हो, जीवन अनिश्चिततेनं भरलेलं आहे. पालक किंवा पालकाच्या दुर्दैवी मृत्यूशी संबंधित एखादी घटना घडली तरीही मुलाला किमान आवश्यक आर्थिक पाठबळ मिळायला हवं. अशा प्रकारची आर्थिक मदत मुलाला किमान त्यांची शैक्षणिक उद्दिष्ट साध्य करण्यात मदत करण्यासाठी आवश्यक आहे. एकूणच नव्या पिढीचं भविष्य सुरक्षित राहावं यासाठी विविध योजना आज सरकारी आणि खाजगी क्षेत्रात उपलब्ध आहेत. सुकन्या समृद्धी, एल I सीच्या विविध योजना या लोकप्रिय आहेतच. एन पी एसची याआधीच्या इतर योजनांमधील कामगिरी पाहता N P S वात्सल्य योजना देखील आपल्या नवीन पिढीच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावेल यात शंका नाही. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले. निर्मिती राजेश शेजवळे. प्रसारण सहाय्य शीतल जाधव. लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.